हरे ना.
हरे महा.
मी हे द्या सुरुवातीचं, कुठं आहेत आपण, थोडक्यात म्हणा किंवा सगळं म्हणा याच्यातलं.
ए, मला काही येत नाही.
नाही मुकुंदराव, तुम्ही करा.
नाही.
यायचं काय असतंय, समोरचं नुसतं वाचा किंवा सांगा काय आज सांगणार आहेत आचार्य. एक मागे कोणीतरी कॉमेंट केली तर मग असं लक्षात आलं, अरे असं पण करता येतं.
श्री वादिराजाचार्य कृष्णाचार्य वरखेडकर यांच्या प्रवचनाच्या मालिकेतील श्रीमदानंद तीर्थ भगवत्पादाचार्य प्रणीतम UO 8 ब्रह्म नाही बृहद आरण्य कोपनिषद भाष्यम षष्ठोऽध्यायः
हे सोडून द्या.
शारीर ब्राह्मणम भाष्य उत्तरार्ध.
पाचव्या काय म्हणतात त्याला, श्लोक म्हणावं, आचार्य उपनिषद म्हणून म्हणतात. उपनिषद आणि भाष्य, पाचवं भाष्य.
टीओ काय आहे हे? टीओ 5.
मी टीका केले ते हे फाईलचे नाव आहेत तिकडं असे.
अच्छा अच्छा.
त्या फाईलच्या नावानं कनेक्ट केले इथं.
बर बर.
टी नाही, नुसतं पाच पाच पाचव्या ह्याचं भाष्य.
आता इथं त्या डाव्या बाजूला त्यांचा फोटो टाकायचा विचार आहे का?
काय वाचत?
हा, पण ते येईल तेव्हा उजव्या बाजूला.
हो, छान झालंय.
हे काय हे तयार केलंय का?
इंटरनेट आहे सगळं, मी कशाला काय तयार करणार?
नाही नाही, जमवा जमवी करून.
जमवा जमवी हो.
काय काय हे हे काय केलंय पण हे?
हे उपनिषदात म्हटलं की असा फोटो मिळाला, म्हणजे सगळं ऋषींनी सांगितलेलं ना, कोणीतरी कोणाला तरी विचारतं आणि सांगतंय की काय ब्रह्म आहे.
युट्यूब
उपनिषद म्हणजे तेच आहे ना, सगळं वेगळ्या वेगळ्या.
वाचायला येणार चालले तो.
हे सगळं युट्यूब वर टाकतोय ना तू?
होय होय, युट्यूबवर.
हा, त्याच्यावर ते हा.
अच्छा अच्छा, हा. त्याच्यावरचे.
हा, त्याच्याकरता आहे.
दररोज कोणीतरी आपण कुठे ते सांगायचं, मग ते सुरू करतील. आणि फक्त त्यांनीच हरेन म्हणायचं, म्हणजे एकच रेकॉर्डिंग वेगळ्या वेगळ्या लोकांची. जे कोण येईल त्याच्यातच गुरु व्यवस्था ठरवायचं, कोण म्हणेल, कोणतरी म्हणायचं, सगळ्यांनीच तयारी ठेवायची.
हो. ते काय मोठं केल्यावर मला वाचता आलं.
मोठं म्हणजे मोठंच असतं माझं, मी मोठं करूनच.
नाही नाही नाही, असं मी हाताने मोठं करतो ना.
आता येतं. आडवा धरा ना मोबाईल.
हो, ते काही काही वेळेला होतंय, काही काही वेळेला होत नाही.
मग मोबाईल आडवा धरला की आपोआप होतोय.
नाही होत ते, काहीतरी त्याच हे आहे, ते दाबावं लागतंय, त्याशिवाय होत नाही ते.
परमनंट दाबलेलंच ठेवायचं.
नाही, मग ते त्रास देत आहे इतर वेळेला, ज्या वेळेला आपल्याला नको असते त्या वेळेला तेच होत.
आहे.
46 झाले, फोन करायचंय का बघा.
हो, आधी एक दुसरा कॉल करतो आपल्या लोकांना. अरे आहे की काय? बर बर बर, येतात.
हरे महा. ते सुरुवातीला फार छोट दिसलं मला आणि संस्कृत आहे असं वाटलं, म्हणून मला वाटलं की बाबा वाचता येणार नाही आपल्याला.
हेच तो हे करता येईल मस्त, थोडं थोडं वेळ, पण ते साईज परत कमी करावं लागेल.
छान आहे, पण हेच चांगलं आहे ना.
चांगलं आहे का? बर.
हो.
आले का? गुरुभ्यो नमः.
गुरु.
हा, गुरु सुरुवातीला अनंतराव सांगतील आपण कुठं आहेत, त्यानंतर मग सुरू करूया.
हरे महा.
अनंतराव
ते हे सांगतील, हे समोर जे आहे ते, मग ते हे संपल्यानंतर मग तुम्ही सुरू करायचं असं.
श्री वादिराजाचार्य कृष्णाचार्य वरखेडकर.
नाही नाही, अजून झालं नाही, मला रेकॉर्डिंग करू द्या ना.
अच्छा, बरं.
हा, मला रेकॉर्डिंग सुरू करू. नाही, गुरु काहीतरी विचारतात.
हो.
हा, असं जे आता म्हणले ना, त्यांचं म्हणणं संपलं की तुम्ही सुरू करा, मी पेज डाऊन करेल तुमच्यासाठी.
ओके.
इथून हे पेज निघून जाईल, त्यानंतर तुम्ही सुरू करायचं.
आचार्य काय म्हणतायत?
हा.
ठीक आहे म्हणले.
कशाला?
सुरू करू का?
नाही नाही,
हो, सुरू करायचं.
तुम्हाला ऐकू येईल ना?